मित्रांनो, पाऊस यायला लागला परत.
साईडचं साईडचं इकडचं कापायचं.
आभाळ गच्च भरले, आभाळ गच्च भरले, आभाळ गच्च भरले,
काय झालंय?
इकडं बघा ना, काय दिसतंय का इकडचं साईड?
आभाळ भरलंय काय?
हा बाळ भरलंय इकडं. अरे जबरदस्त व्ह्यू. ओय, कुठं तरी हिल स्टेशनला आल्या का वाटायला लागलं,
त्या भीमाशंकर काय भीमाशंकर वाणी.
हो.
भीमाशंकरला आल्या का वाटायला लागलं. आई म्हणते जबरदस्त वातावरण झालंय, बघू शकता. पुढचं काय दिसत नाही असं झालंय. बघा, हिल स्टेशन टाईप व्ह्यू आलाय, जबरदस्त आहे का? आता दिवे घाटात पोहोचलोय आम्ही, दिवे घाटात. आणि दिवे घाटातली विठ्ठलाची मोठी मूर्ती बघणार आहे आपण आता, मोठी मूर्ती.
ए, ट्रक बघ पुढे आलाय. तयार.
वा बघा, दिसते का मूर्ती? दिवे घाटातली विठ्ठलाची सुंदर मूर्ती बघू शकता आता. आता काही क्षणातच तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा दिसायला लागले आता. वाव, बोला पुंडलिक वरदे देव हरी विठ्ठल,
पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
विठू माऊली तू माऊली जगाचा.
पुढे बघ भैया, घाट लागलाय आता.
मित्रांनो
किती गाडी
मित्रांनो दिवे घाटात आलो. इथं पण रोड एक्सटेन्शनचं काम चाललंय, रोड मोठा करतात. दाखवा इकडं,
हे काय येतोय असं?
ही झूम काढा,
पुढं बघ, पुढं बघ. आक आक चल पटक्यात बाबा, एका दगड यायचा खाली तेवढंच तिथं.
पुढं घे, पुढं दाखवा. ओ जबरदस्त व्ह्यू बघा इकडं आबा. <laughs> एक नंबर. कसलं हिल स्टेशनला आल्या का व्ह्यू झालाय.
लाईट लाव, लाईट लाव गाडीला.
लाईट लावून म्हणतात आबा, लाईट लावून घेतो. हिल स्टेशन व्ह्यू आलाय, बघू शकता कसला जबरदस्त झालाय. थांबायचं का इथं फोटो काढायचा?
हा, चल राम.
चल.
हिर तर नसते, रडकेच आहे बाबा हे इथं.
अरे इथं घाटात कुठं थांबावतो?
येड्यावाने नुसतं लोकांचं बघायचं का?
घाटात काय थांबत नाही का? किती गाड्या थांबल्या
नाही घाटात गाडी थांबत.
येताना बघ काय करायचं.
येताना कुठं व्ह्यू असणार आहे काय?
हे काय इथं हे काका डोंगर.
इथं बघा ब्लास्टिंग चालू आहे, एक्सटेन्शनचं काम चालू आहे. दुपारी एक ते दोन तास रोड बंद असतोय, कारण ब्लास्टिंग मला इकडे दाखवा माझ्याकडे. मित्रांनो, दुपारी एक ते दोन तास रोड बंद असतोय, कारण रोड रुंदीकरण चालू आहे. डोंगर फोडतात आणि डोंगर एकदम कठीण आहे, जेसीबीने काय फुटत नाही म्हणून ब्लास्टिंग करतात. तर चला आता घाटाच्या खाली जाऊया. हो का इकडे बघा, इथं बघा बघा कसलं एक्सटेन्शन चाललंय जबर. बघा जेसीबी जबरच खोदतात.
जेसीबी कुठं गेलात बघ.
जेसीबी वरती जायला कसा रोड केलाय बघा, कसे गेले असेल.
इकडून पाणी येतंय वरून डोंगरात.
इकडे धबधबा दाखवा.
चला बंद करा.